कडे ही जी चटण्या लोणची वगैरे आहेत सध्या भाजपमधली त्याच्याकडे का फार लक्ष द्यायची गरज इतिहास साक्षीला आहे इतिहास आणि इतिहास आणि भारतीय जनता पक्षाचा अजिबात संबंध आहे कारण इतिहास घडवण्यामध्ये या देशाचा मग स्वातंत्र्य लढा असेल बरं का स्वातंत्र्य लढा असेल तितकत कशाला या मुंबईचा लढा असेल संयुक्त महाराष्ट्र लढा असेल अयोध्या आंदोलन असेल या देशातल्या कोणत्याही साहसपूर्ण लढ्यात हे लोक नव्हते त्याच्यामुळे त्यांना दुसऱ्यांविषयी एक असूया आणि पोटदुखी आहे की हे लढ्यामध्ये हे शुरासारखे मर्दासारखे काम करत कर होते खरं का हे लोक कधी भगतसिंग घडवू शकले नाही हे लोक कधी पंडित नेहरू महात्मा गांधी घडवू शकले नाही काहीच घडवू शकले नाही मुळात ह्यांचा जो देश आहे हे म्हणतात की दोन हजार चौदा नंतर निर्माण झाला हा देश जो आहे हा दोन हजार चौदा नंतर निर्माण झाला त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष सुद्धा दोन हजार चौदा नंतरच निर्माण झाला हे लक्षात घ्या आणि अयोध्या आंदोलन हे त्या आधीच आहे हे काल म्हटले पळकूट आहे हे रणछोडदास ह्याचे पळकूट आहे इतिहास त्यांनी भारतीय जनता पक्षाचाच पाहायला पाहिजे शिवसेना या आंदोलनात कुठे होती भारतीय जनता पक्षाचे तेव्हाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सिंग भंडारी यांचं स्टेटमेंट काय आहे त्यावेळेला की बाबरी पाडण्याचं कृत्य हे शिवसेनिकांनी केलं आहे भाजपने केलेलं नाही हे अधिकृतपणे भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष सिंग भंडारी यांचं स्टेटमेंट आहे पळून गेले लालकृष्ण आडवाणी यांचं नंतरचं स्टेटमेंट पहा तुम्ही अडवाणी जी होते रथयात्रेच्या निमित्तानं पण तेही म्हटलं की का आमचं काम नाही मग कोणी गेलं आकाशातून मारेकरी आले होते ते शिवसैनिक लोणचा असेल चटणी असेल मिरची असेल बरं का अजून काय असेल पण ते आम्हीच होतो करणारे शिवसैनिक होते बाळासाहेब ठाकरे जबाबदारी घेतली पळून नाही गेले कळकुट्यांसारखे पळून नाही गेले बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट ते भगोडे नव्हते हिंदुत्वाचे ह्यांचं काय आहे यांची मानसिक स्थिती ठीक नाहीये दोन हजार चौदा नंतर जन्माला आलेली बालकं आहेत पण आधीचा भारत आधीचा इतिहास आधीचा संघर्ष या देशातला माहीत नाही यांचं नाव महाराष्ट्रात लढ्यात योगदान हो यांचं नाव मुंबईचं लढ्यात योगदान यांचं नाव यांचं नाव ब्याण्णव साली मुंबईचा इतका मोठा संघर्ष झाला हिंदू वाचवण्याचा ना त्यांचं यांच्यामध्ये योगदान तो अत्यंत लढात नाही कुठे औषधाला दिसत नाहीये hmm. कुठे आहे ते लढण्याच्या कोणत्या प्रक्रियेमध्ये आणि मैदानावर हे आहेत त्यांनी सांगावं आणि मग लोणची पापड विकत बसावं यांचं कामाचं लोण लोकांनी बनवलेली लोणची पापड विकत बसायचे स्वतः काय बनवायचं नाही स्वतः काय करायचं नाही जे लोक म्हणतात दोन हजार चौदा साली भारत निर्माण झाला मग त्यांचा जन्म ह्या लोकांचा दोन हजार चौदा नंतर झालेला आहे त्याच्यामुळे त्यांना आधीचा इतिहास माहीत नाही इतिहास खूप मोठा या या सर ज्या देशाला आणि या देशाचा हिंदुत्वाचा इतिहास फार मोठा आहे त्यांना यांचं इतिहासाची काही घेणं देणं नाही तेव्हा आम्ही होतो कारण आम्ही इतिहासाच्या पानावरती आमचं नाव त्या लढ्यात